नमस्कार, मी विजय पांडुजी वानखेडे मोहपा नगर परिषदेसाठी नगराध्यक्षपदाकरिता निवडणूक निवडणूक लढवित आहे आणि माझ्यासोबत माझे पंधरा सहकारी सदस्य पदाकरिता निवडणूक लढवित आहे. तर आता तुम्ही जो प्रश्न केला का माझं का विजन आहे, तर माझं विजन असं असेल की माझ्या गावातील सर्व ज्येष्ठांना फिरण्याकरता छोटंसं फुलबगीचा वगैरे, लहान मुलाकरता फुलबगीचा, गार्डन, खेळणी, महिलाकरता त्यांच्या आरोग्यविषयक, आज महिलाचा विषय खूप मोठा गंभीर प्रश्न बनला आहे, त्यांच्या आरोग्याबद्दल योगा झाला किंवा बाकी अदर जे जे बनले ते ते माझं माझ्या गावाप्रती किंवा माझ्या ज्येष्ठाप्रती काम मी करत राहील.
हा विजू वान वानखेडे म्हणजे संकटमोचन, म्हणजे संकटाला धावून येणारे व्यक्ती म्हणून तुम्हाला ओळखलं जात आहे आणि जनतेच्या मनात तुम्ही आहात.
नाही नाही, हे बरोबर आहे. तसं मी एक गावातला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गावानं मला खूप काही दिलं, व्यवसायामध्ये पैसे दिले, मानधन सन्मान दिला, दोन हजार सातला निवडून दिलं, त्यानंतर निवडून दिलं, तर माझ्यावर गावाचे उपकार आहेत. ते गावाचे उपकार मी असे फेडू शकणार नाही. त्यामुळे मला गावाने जी दिली संधी दिली काम करण्याची, त्या संधीचं सोनं म्हणून मी माझे एक कर्तव्य म्हणून मी गावासाठी लढतो. कुठं काही घटना घडली जायचं, त्यांना उचलायचं, आपल्या कारमेंट टाकायचं आणि हॉस्पिटलपर्यंत पोहोचून द्यायचं. मी माझं तेवढं मी कर्तव्य करतो, करत होतो आहे आणि उद्या करेन.
यापूर्वी ज्यांची सत्ता होती या नगर परिषदेमध्ये त्यांनी खरंच या मोहपाचा विकास केलेला आहे का?
विकास मी इतका मोठा नाही की मी त्यांच्यावर टीका करणार, परंतु जे त्यांच्या हातून सुटलं असेल, काही चुकलं असेल, ते काम मी पुन्हा पुढे नेईन आणि चांगल्या पद्धतीने करीन अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
मोहप्यातील मतदारांनी तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्ही निवडून आलात तर कुठले कामे तुम्ही अग्रक्रमाने करणार?
अग्रप्रमाणे आमच्या मोहपा नगर परिषदचे भोवताल आमचे म्हणजेच दोन पाणी पुरवठा योजना आहे. एक मधुगंगा जलाशयावर आहे आणि दुसरी खुमारी जलाशयावर आहे. तिथे विद्युत पुरवठा बी चोवीस घंटे आहे, परंतु आमच्या मोहपा नगरीच्या नगरीला छत्तीस घंट्यांनी पाणी पुरवठा भेटतो. आताच काही वेळापूर्वी आपण याच्यापूर्वी दोन चार माझ्याकडे तक्रार आल्या पाण्याच्या, चाळीस तास झाले आमच्याकडे पाणी नाही आहे. मग चौकशी केली असता वाल वगैरे खराब झाले बा, त्यामुळे पाणी पुरवठा होऊ शकला नाही. लगेच मी त्यांना सांगून टँकरने पाणी पुरवठा केला. हा पाणी पुरवठा चोवीस घंट्याने कसा देता येईल याची मी सर्वात पहिले निवडून आल्यानंतर आठ दिवसात चोवीस घंट्यांना पाणी देईल अशी तुम्हाला मी ग्वाही देतो आणि माझ्या गावाला सुद्धा ग्वाही देतो की मी निवडून आल्यानंतर, अध्यक्षपदावर निवडून आल्यानंतर आठ दिवसात एका आठवड्यात मी तुम्हाला चोवीस घंट्यांना पाणी देईल याची हमी देतो.
विविध पक्षाचे उमेदवार इथे नगराध्यक्षपदासाठी लढत आहेत, तुम्ही प्रबळ दावेदार आहात, काँग्रेससुद्धा लढत आहेत. अशा वेळेस तुम तुमचा जो विजय आहे तो थोडा अवघड जाणार असं वाटत नाही?
नाही नाही, यात अवघड काय आहे, निवडणूक आली म्हणून मी नागरिकापर्यंत पोहोचत नाही. माझे बाराही महिने असे कार्य चालू असते.
कोणी समस्या घेऊन आलं तहसीलमध्ये जा, नगरपालिकेत जा, ज्या ज्या समस्या असेल त्यांना सोबत घेऊन मी जातो. त्यामुळे माझं नाव त्याच्यासोबत जुळलं आहे. वैयक्तिक विजय वानखेडे म्हणून घराघरामध्ये पोहोचला आहे. त्याबद्दल काही मला शंका नाही. माझे नागरिक मला मतदान करून विजयी करतील, यात बी काही शंका नाही.
मोहपा म्हणले म्हणजे राजकारणाचं एक केंद्रबिंदू म्हणून ओळखला जात आहे. दिग्गज नेते इथे आहेत.
आहेत.
मध्यंतरी फार वेगळ्या घडामोडी झाल्या आहेत.
हो.
तुम्ही उद्धव साहेबांकडनं लढत आहेत.
हो.
अशा वेळेस जनतेच्या मनामध्ये काय आहेत एकंदरीत?
जनतेच्या मनामध्ये काम करणारा माणूस असावा असं मला वाटतंय. जो काम करेल त्यांनी त्यांनी जनतेने त्याला निवडून द्यावे.
काय मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना हाच करणार, मी काम करतोय, आपण माझ्यावर विश्वास ठेवून जसं याच्या आधी विश्वास ठेवला तसं मी तुमचा ठेवलेला विश्वास पूर्ण करेल अशी ग्वाही देतो.
ठीक आहे ना?